सुनसगाव येथे नागरिकांनी एकत्रितपणे घेतला अयोध्या येथील श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा आनंद. भुसावळ तालुक्यातील सुनसगाव येथे अयोध्येत श्रीराम मंदिरात मूर्ती स्थापनेच्या पार्श्वभूमीवर गावातील ग्रामस्थांनी श्री हनुमान मंदिरावर एकत्र येऊन गावातील सर्व राम भक्तांनी एकाच वेळी श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा आनंद घेतला आहे. यावेळी गावातील पदाधिकारी व महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. तसेच गावातील तरुणांनी एकत्र येऊन उत्सव साजरा केला. सुनसगाव येथे श्रीराम मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर गावातील ग्रामस्थांनी तसेच भाविकांनी दिवाळी सारखी सजावट केली होती. यावेळी चौकात चौकात लाइटिंग व दिवे लावण्यात आले. रात्री फटाके फोडून तरुणांनी उत्साहात प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा केला. Divya Maharashtra News करिता जितेंद्र काटे, सुनसगाव.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
ताटच आणावं लागतं.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.